माईलस्टोन तुम्हाला सांगत असतो की तुम्ही आता सध्या कुठे आहात आणि तुम्हाला अजून किती अंतर पोचायचं बाकी आहे. विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी आपल्याला पोचायचं असेल आणि आपण चालत निघाऊ तर आपल्याला खूप वेळ लागेल. सायकलनं निघू तर अजून थोडासा वेळ कमी लागेल. साधनं बदलली की तुमचा वेळ बदलणार आहे, पण तुम्ही त्या ठिकाणातून निघालाच नाहीत तर मात्र तुम्ही तिथेच राहणार आहात जिथे तुम्ही होतात. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international pre स्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. आपल्या जीवनात अतिशय छोट्या छोट्या गोष्टीवर आपण अडकत असतो विद्यार्थी मित्रांनो, कारण आपल्याला माईलस्टोन ठरवता येत नाहीये. अगदी साधी गोष्ट बघा ना, सकाळी लवकर उठणे यासाठी आपल्याला 8 वाजता उठायची सवय आहे ना, काही हरकत नाही. पहिल्यांदा पाठ थोपटून घ्या. अनेक जण 9 वाजता उठतात, आपण 8 वाजता अगोदरपासूनच चांगले आहोत, काही हरकत नाही आहे. पण आता लवकर उठायचं आहे, अर्धा तास लवकर उठायला सुरुवात करूया. मग एक 8-10 दिवस आपण 7:30लाच उठूया. आपल्याला 7:30चं शरीर प्रिपेअर झालं आपल्याला की आपण पुढचा माईलस्टोन देऊया की आपण आता 7 वाजता उठायला सुरुवात करायचं आहे. पुणे 10 दिवस जाऊ द्या आणि पुन्हा आपल्या शरीराला 7 वाजता उठण्याची व्यवस्थित सवय लागू द्या. त्यानंतर पुन्हा पुढचा माईलस्टोन निश्चित करा, तुम्हीच करा, कारण दुसऱ्यांनी सांगितलेलं हे काम वाटतं, आपण केलेलं काम वाटत नाही, ते सहजता वाटतं. आणि मग पुढची माईलस्टोन 6:30 वाजता उठायला सुरुवात करा, 6 वाजता उठायला सुरुवात करा. कदाचित 3 महिन्यानंतर तुमची जीवनपद्धती पूर्णतः बदलून गेलेली असेल. अशाच पद्धतीनं तुम्ही भोजनासंबंधीचे नियम, अभ्यासासंबंधीचे नियम, काही मुलं म्हणतात मला पाठांतरच होत नाही, काही हरकत नाही आहे, होत नाही आहे ना. जादू 7व्या रिव्हिजनची नावाचा आपला एक व्हिडिओ विशेष बनवला गेलाच आहे. आज काय करूया, फक्त 2 प्रश्न पाठ करूया, पण ते असे पाठ करूया की लिहून काढूया, समजून घेऊया आणि मग ते क्लिअर होतील असे करूया. 8-10 दिवस फक्त दररोज 2च प्रश्न असंच करूया, काही हरकत नाही आहे. नंतर पुन्हा आणखी 2 प्रश्न त्याला वाढवूया. 2 प्रश्नाला आपला मेंदू, आपलं शरीर मॅच झालेलंच आहे, 2 प्रश्न वाढवूया. पुन्हा शरीराला, मेंदूला, सगळ्याला सवय लागू द्या आणि मग पुन्हा एक 10 दिवस 15 दिवस जाऊ द्या. कदाचित 3 महिन्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की दररोज 15-20 प्रश्न तुमचे सहज पाठ होतील. विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश स्पीकिंग या विषयावर पण असंच म्हणलं जातं की मला इंग्रजी येत नाही. काय करा माहिती आहे, आज 100 वाक्य बोला.
100च्या 100 चुकले ना, व्हेरी गुड, चांगली हरकत नाही आहे, वाईट नाही आहे. दुसऱ्या दिवशी एक वाक्य सुधारण्याचा प्रयत्न करा, तिसऱ्या दिवशी दोन वाक्य सुधारण्याचा प्रयत्न करा. हळूहळू आपली आपली वाक्य दररोजच्या बोलण्यातली सुधारण्याचा प्रयत्न. कदाचित 100 दिवसानंतर, म्हणजे कदाचित 3-3.5 महिन्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की ही भाषा तुम्हाला उत्तम अवगत व्हायला लागली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, कुठून तरी निघाल्यावर प्रवास तर करावा लागणार आहे, वेग तर घ्यावा लागणार आहे आणि रस्त्याचे माईलस्टोन तुमचं स्वागत करताना सांगत असतात की आता नाशिक ते मुंबई हा 200 किलोमीटरचा प्रवास तुमचा 100 किलोमीटर पूर्ण झाला आहे, 100च किलोमीटर बाकी राहिला आहे. आनंद वाटतो. मग 50च किलोमीटर बाकी राहिला आहे आणि एक वेळ अशीही येईल की welcome in Mumbai. पण जर चालायचंच नाही असं ठरवलं तर, पुढे जायचंच नाही असं ठरवलं तर अनेक जण हीच चूक करतात आणि आपल्या आपल्या जागी राहतात. कुणाचं भलं झालंय करून हे सगळं, जाऊ दे ना मरू दे, काय विशेष आहे असं म्हणण्यामध्ये त्यांची जीवन पद्धती संपूर्णतः बर्बाद होती आहे. शेर्पा तेनसिंग नोर्गे जो एव्हरेस्ट वीर आहे त्याला विचारलं गेलं की एवढा उंच एव्हरेस्ट तुम्ही कसं चढलात? त्यांनी सहज सांगितलं की मी संपूर्ण एव्हरेस्ट बघतच नाही, मी माझे माईलस्टोन ठरवत असतो आणि त्या विशिष्ट टप्प्यापर्यंत जातो, स्वतःला सेलिब्रेट करतो आणि मग पुन्हा पुढचा टप्पा ठरवतो, तिथंपर्यंत जातो, पुन्हा सेलिब्रेट करतो, स्वतःला धन्यवाद देतो आणि परमात्म्यालाही धन्यवाद देतो, पुन्हा पुढचा टप्पा ठरवतो. अशाच पद्धतीनं करून हे सगळं यश मिळवलं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक भिंतसुद्धा काय भिंत असते का? एक एक वीट, एक एक वीट जोडली जाते तेव्हा भिंत तयार होते. त्यामुळं निश्चितच आपले आपले माईलस्टोन्स आपलं आपणच ठरवा, कारण दुसऱ्यांनी ठरवलेलं आज्ञा वाटतात, कामं वाटतात आणि ते सांगितलेलं मी ऐकणार नाही अशी एक निगरगट्ट भावना पण तयार होते. आणि आपणच ठरवलं तर आपल्याला शाबासकी देण्यासाठी आपण मोकळे असतो आणि जग आपलं स्वागत करण्यासाठी तयार असतं. नमस्कार.